मित्रांनो, विषय संवेदनशील आहे. बऱ्याच दिवसापासून या विषयावर बोलायचं होतं, परंतु टाळत होतो. कारण मित्रांनो, मी स्वतः वारकरी संप्रदायाचा एक भाग असल्यामुळे यावर बोलणं टाळत होतो. परंतु काल ज्यावेळेस व्हिडिओ पाहिले आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर मनाला इतक्या इतक्या वेदना झाल्या आणि माझ्या डोळ्यासमोर ती मुलं दिसत होती आणि त्यांच्या वेदना ऐकणारं या महाराष्ट्रामध्ये कोणीही नाही असं दिसत होतं आणि त्यामुळे बोलावं लागत आहे. लक्षात ठेवा, जर तुम्ही देवाच्या धर्माच्या नावाखाली मुलांची बाजू घेणार नसणार आणि त्या बाबाची जर बाजू घेणार असणार तर तुम्ही कोणत्या दिशेने जात आहात याचा विचार समाजाने करणं गरजेचं आहे, याचा विचार पोलिसाने करणं गरजेचं आहे, याचा विचार मुख्यमंत्र्याने, प्रशासनाने, सरकारने करणं गरजेचं आहे. याच्या अगोदर सुद्धा आळंदीमधून सुद्धा ज्या वारकरी शिक्षण संस्था आहेत येथून अनेक कंप्लेंट्स आलेले आहेत. हे केवळ वारकरी शिक्षण संस्थामध्ये घडतं असं नाही, इतरही ज्या शिक्षण संस्था आहेत ते ते सुद्धा घडत आहे आणि अनेक धर्माच्या, केवळ हिंदू धर्माच्या नव्हे तर इतर धर्मीयांच्या बाबतीत सुद्धा हे अनेकदा घडलेलं आहे. अगदी मदरशामध्ये सुद्धा घडलेलं आहे, नाही असं नाही. परंतु गोष्ट आपल्या धर्माची आहे आणि ही मुलं आपल्या धर्माची आहेत, लक्षात ठेवा. आणि आपल्या धर्माच्या मुलांच्या बाजूने आपण नाही उभा राहायचं तर कोणी उभा राहायचं? मित्रांनो, जे व्हिडिओ आहेत लक्षात ठेवा, जे व्हिडिओ आहेत त्याची लिंक तुम्हाला पुराव्यासह मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. यूट्यूब चॅनल आहे तिकडचंच एक जुन्नर तालुक्यातलं, त्याने त्या मुलांची आईवडिलांची मुलाखत घेतलेली आहे, दोन तीन व्हिडिओ आहेत, त्याची लिंक तुम्हाला त्या चॅनलचे डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या चॅनलमध्ये जाऊन तुम्ही मुलाखत पहा. आणि गुन्हा दाखल झालेला आहे ऑलरेडी पोलीस स्टेशनमध्ये, तरीसुद्धा पोलीस त्या बाबाला अटक करत नाहीत. मित्रांनो, ही आहे संत मुकाबाबा वारकरी शिक्षण संस्था, बदगी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, म्हणजे आता अहिल्यादेवी नगर झालेलं आहे, तिथली ही घटना आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आणि मुलं मुली ते आहेत आळेफाटा येथील कुटुंब आहे आणि त्या महाराजाचं नाव आहे निलेश महाराज बोडके. लक्षात ठेवा, निलेश महाराज बोडके असं त्या महाराजाचं नाव आहे. मित्रांनो, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या महाराजांनी अन्याय अत्याचार केलेले आहेत ज्याचं वर्णन शब्दामध्ये करता येणार नाही. ते शब्द मला माझ्या जिभेच्या द्वारे सुद्धा उच्चारायचे नाहीत. त्याची दाहकता जर तुम्हाला पाहायची असेल तर ज्या यूट्यूब चॅनलवर हे आहे त्या चॅनलवर तुम्ही जाऊन पाहू शकता याची दाहकता. याची दाहकता खूप भयानक आहे. एवढी दाहकता असून सुद्धा त्या गावातील सरपंचाला किंवा तेथील लोकांना, आजूबाजूच्या लोकांनी तर किती आतापर्यंत किती हे प्रकरण हे व्हायला पाहिजे होतं, त्या मुलांना न्याय भेटायला पाहिजे होता, परंतु कुठेही तसं होताना दिसत नाही. मित्रांनो, विषयच असा आहे की मी खरंच मला तो विषय माझ्या जिभेने मला उच्चारायचा नाही, इतका भयानक विषय आहे.
काळजाला वेदना देणारा विषय आहे. वारकरी साधू संतांचा जो आपला इतका मोठा संपन्न वारसा आहे, माऊली ज्ञानोबरायांपासून तुकोबारायांपर्यंत हा संपन्न वारसा बरबटायची कामं हे लोक करत आहेत मित्रांनो. आणि त्याच्या खाली येणाऱ्या कॉमेंट तुम्ही वाचा, इतक्या इतक्या घाण कॉमेंट आहेत, म्हणजे सर्वसामान्य लोकांना सुद्धा कळत आहे की आहे काय काय बाजार सुरू आहे. एकतर अध्यात्माचा, देवाचा, धर्माचा या लोकांनी बाजार केलेला आहे, बाजार. आणि या बाजाराच्या नावाखाली आता ते जर मुलांसोबत, या वारकरी शिक्षण संस्थामध्ये शिकणाऱ्या मुलांसोबत जर असे चाळे करत असतील, असे हे करत असतील, काय शब्द मला काढू वाटत नाही जिभेने, त्याचे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. परंतु असं जर या हरकती करत असतील तर हे खूप भयानक आहे. याचा समाजाने विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यांनी ज्या यूट्यूब चॅनलने ही मुलाखत घेतली त्याचे मी खाली कॉमेंट पाहिल्या, लोक इतक्या भयानक कॉमेंट करत आहेत आणि अनेकांनी अनेक कॉमेंट केलेले आहेत अनेक महाराजाबद्दल. हे महाराज इतके काय म्हणते त्याला, आता जे एक म्हण आहे ती कोणाची तरी कुसुमाग्रजांची आहे का किंवा कोणाची मला आठवत नाही, परंतु बुवा तेथे बाया ही जी म्हण आहे का ही एकदम रास्त आहे. जे अपवाद आहेत त्यांना दंडवत आहे, लक्षात ठेवा, जे अपवाद आहेत त्यांना दंडवत आहे, परंतु बहुतांशी ही म्हण खरी आहे. आणि मित्रांनो, तुकाराम महाराजांनी सुद्धा याचं वर्णन केलेलं आहे. रसशिष्णाचे अंकित वगैरे हे सगळं तुकाराम महाराजांनी सुद्धा लिहून ठेवलेलं आहे. हा सगळा कलियुगामध्ये सगळा बाजार भरलेला आहे. पोटासाठी संत झाले तर कलित बहुत, तुका म्हणे अवघे सोंग तेथे कैचा पांडुरंग. तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये हे अनेकदा मांडलेलं आहे. त्यामुळे सध्या फक्त व्यावसायीकरण करण झालेलं आहे, वारकरी संप्रदायाचं व्यावसायीकरण झालेलं आहे, बाजारीकरण झालेलं आहे. खरा धर्म, खरा देव, खरे संत, खरं अध्यात्म कोणीही सांगत नाही. एक नवीन कर्मकांड हे तयार झालेलं आहे, ज्या कर्मकांडाच्या, यज्ञादी कर्मकांडाच्या लोकांना शोषित शोषण करणाऱ्या कर्मकांडाच्या विरोधामध्ये हा वारकरी संप्रदाय उभा राहिला. परंतु आज त्याच वारकरी संप्रदायाच्या महाराजांनी हे एक नवीन कर्मकांड तयार केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने हे महाराज म्हणजेच देव, हे महाराज म्हणजेच संत, हे महाराज म्हणजेच धर्म अशी भावना सामान्य लोकांची झालेली आहे. कारण सामान्य लोक गाथा वाचत नाहीत, स्वतः ग्रंथ वाचत नाहीत, स्वतः संत साहित्याचा अभ्यास करत नाहीत. त्यामुळे हे महाराज लोक सांगते तेच खरं अशा पद्धतीचं एक चित्र समाजामध्ये आहे. आणि माझ्या या यूट्यूब चॅनलचा उद्देश तोच आहे की वारकरी साधू संतांचे, महामानवांचे खरे विचार ॲज it is लोकांपर्यंत गेले पाहिजेत.
नाहीतर मित्रांनो, मला हे यूट्यूब चॅनल वगैरे चालवण्याची, बोलण्याची काहीसुद्धा इच्छा नाही किंवा गरजसुद्धा नाही. मी माझं पोटापुरतं शेती वगैरे करून भागवतो, कमवतो, त्यामध्ये मी अगदी समाधानी आहे. त्यामध्ये मी माझ्या शेतीच्या वगैरे उद्योगधंद्याच्या जीवावर काय असेल ते छोटा मोठाले त्याच्यावर आरामशीर माझं पोट भरू शकतो, एवढी साधनं माझ्याकडे आहेत. परंतु वारकरी साधू संतांच्या विचारांची जी ही अधोगती होत आहे ही उघड्या डोळ्याने पाहवत नाही, एक कर्तव्य म्हणून आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या विचारांचा एक पाईक म्हणून आपण यावर बोललं पाहिजे. आपण नाही बोलायचं तर मग कोणी बोलायचं? जर प्रत्येकाने जर आपली जिम्मेदारी जर झटकून दिली, कोणीच जर वारकरी साधू संतांच्या बाजूने उभा नाही राहिलं, कोणी जर शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या बाजूने जर उभा नाही राहिलं आणि जे लोक शिवराय फुले शाहू आंबेडकर वारकरी साधू संत यांच्या नावाने राजकारण करतात, त्यामध्ये मग शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील, जितेंद्र आव्हाड असतील, मित्रांनो हे सगळेजण पुन्हा याच मनुवादी व्यवस्थेला, विषमतावादी व्यवस्थेला शरण जातात. ज्या शंकराचार्याने मनुस्मृती प्रिय म्हणून, लक्षात ठेवा, ज्या शंकराचार्याने मनुस्मृती प्रिय म्हणून राहुल गांधींना हिंदू धर्मातून बहिष्कृत केलं, ॲक्च्युली त्यांना तो अधिकार नाही आणि त्यांच्या त्या आदेशाला आम्ही केराची टोपली दाखवतो हिंदू धर्मीय, परंतु त्याच शंकराचार्याचं पाद्यपूजन उद्धव ठाकरे यांनी केलं. आणि हेच शरद पवार जो पुरोगामी वारसा चालवतात, जितेंद्र आव्हाड जो पुरोगामी वारसा त्याच्या नावाखाली मतं मिळवतात, परंतु हेच लोक मुहूर्त पाहतात, यज्ञादी कर्मकांड करतात आणि अशा असा कोणता वारसा मग हे शिवराय फुले शाहू आंबेडकर यांचा चालवतात हे सुद्धा कळायला मार्ग नाही. ज्यावेळेस हे सत्तेमध्ये असतात, लक्षात ठेवा, ज्यावेळेस शरद पवार सारखे लोक, उद्धव ठाकरेंसारखे लोक सत्तेमध्ये असतात त्यावेळेस या सत्यशोधक चळवळींना, फुले शाहू आंबेडकरवादी चळवळींना, वारकरी साधू संतांचे खरे विचार चालवणाऱ्या लोकांना, या चळवळींना बळ देण्याचं सुद्धा काम हे कधीही करताना दिसत नाहीत. म्हणजे त्यामुळे मग अशा वेळी या महामानवांच्या, साधू संतांच्या बाजूने आपण लढलं पाहिजे, त्यांचा वारसा सक्षमपणे पुढं चालवला पाहिजे. या उद्देशाने मी केवळ हे यूट्यूब चॅनल चालवत आहे, बाकी दुसरा माझा काही उद्देश नाही. आणि या उद्देशातूनच आता मा ह्या ज्या गोष्टी निदर्शनास आल्या, अगदी आळंदी येथे वारकरी शिक्षण संस्थेमध्ये जे मुलांसोबत घडलेलं आहे याच्यासुद्धा अनेक कंप्लेंट सरकारपर्यंत गेलेले आहेत. मी काय हवेत बोलत नाही, पुराव्यासहित बोलत आहे. आणि अगदी सरकारने सुद्धा याची दखल घेऊन, आता सरकार तर हिंदुत्ववादी आहे, सरकारने सुद्धा दखल घेऊन याची चौकशीचे आदेश दिलेले आहेत. परंतु पुढं काय झालं यावर फारसं मीडियामध्ये वगैरे बोललं जात नाही, परंतु बोललं पाहिजे. हीच घटना जर अमेरिकेमध्ये वगैरे घडलं असतं तर खूप मोठा आकांड तांडव झाला असता, परंतु या महाराष्ट्रामध्ये ती मुलंसुद्धा आपल्या हिंदू धर्माची आहेत, अरे केवळ तो महाराज हिंदू धर्माचा आहे का? तो महाराज आपला आहे म्हणून त्याला डोक्यावर घ्यायचं का? ती मुलं सुद्धा आपलीच आहेत ना. त्या मुलांची बाजू कोण घेणार? त्यांची मनं किती कोमजून जात असणार. त्यांच्या कोमजून गेलेल्या मनाचा कोणी विचार करणार आहे की नाही? त्या मुलांच्या आईवडिलांना काय वाटत असेल, त्यांचा विचार कोणी करणार आहे की नाही? आपण अन्यायाच्या विरोधामध्ये लढलं पाहिजे आणि हाच जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांचा आदेश आहे. त्यामुळे हे बोलत आहे. विचार करा आणि आपलं मत नक्की मांडा. आपलं मत खूप महत्त्वाचं आहे. आपली कॉमेंट खूप महत्त्वाची आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.